म्हातारपण मात्र नको वाटतं. लहानपण हवं असतं परत परत, म्हातारपण मात्र नको वाटतं. आठवून आयुष्य सरते शेवटी आभाळ मनी दाटू लागतं. लहानपण असतं निरागस, म्हातारपण मात्र असतं हतबल. लहानपण असतं निरागस, म्हातारपण मात्र असतं हतबल. आधारासाठी वेळेवर जवळ आपलं म्हणावं असं कुणीच नसतं. लहानपण असतं कुतूहलाने भरलेलं, लहानपण असतं कुतूहलाने भरलेलं, म्हातारपणाला मात्र अनेक व्याधींनी घेरलेलं. लहानपणी बळच सगळे संवाद साधतात, लहानपणी बळच सगळे संवाद साधतात, म्हातारपणी कान गेले याचे म्हणून मुद्दाम बोलायचे टाळतात. लहानपणी असते करकरीत कोरी आयुष्याची पाटी, लहानपणी असते कोरी करकरीत आयुष्याची पाटी, म्हातारपणी मात्र संपतात सगळीच आयुष्यभर जपलेली नातीगोती. पिकू लागतात केस आणि पडत जाते टक्कल, पिकू लागतात केस आणि पिकत जाते टक्कल, आपल्या परक्यांची तेव्हा मग हळूहळू येऊ लागते अक्कल. लहान असतो आपण तेव्हा प्रेमाने भरवला जातो एक एक घास, लहान असतो आपण तेव्हा प्रेमाने भरवला जातो एक एक घास, म्हातारपणी मात्र मनाला लागून असते उगाच वेडी आस. लहानपणी केलेले हट्ट गोड निरागस वाटतात, लहानपणी केलेले हट्ट गोड निरागस वाटतात, म्हातारपणी मात्र थेरड्याला नाटकं सुचतात. मग कोण म्हणतं म्हातारपण आणि बालपण दोन्ही असतं सारखं, मग कोण म्हणतं म्हातारपण आणि बालपण दोन्ही असतं सारखं, येता वृद्धापकाळ कळतं आपलं कोण आणि परकं कोण.
धन्यवाद. आपल्या सन्मानाचा स्वीकार घ्यायचा आहे. आदरणीय आहिरे मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपण.